नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना चालू झाला म्हटलं आपल्या देवीला नैवेद्य हा दाखवायलाच पाहिजे. तर आज आपण गोडाचा नैवेद्य करणार आहोत. तर कोणता नैवेद्य करणार आहे, चला बरं बघूया आपण.
हे आपण दुधी भोपळा घेतलेला एकदम कोवळा, साजूक तूप, साखर, दूध, वेलची, खवा, बदाम. तर मंडळी आपण छानपैकी दुधी भोपळ्याचा हलवा बनवणार आहे. म्हणजे बहुतेक लोकांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही. तर आता मुलांना कशी खाऊ घालायची, तर अशा पद्धतीने खाऊ घालायची. पहा बरं, मग असं छानपैकी मी दुधी भोपळा स्वच्छ धुवून सालं काढून घेतली. आता छान प्रकारे मी किसून घेणार आहे. असं म्हणजे थोडंसं जाडसर किसलं ना तरी छान मऊ शिजतो दुधामध्ये आणि साखरेमध्ये आपण भोपळा शिजवून घेणार आहोत. तर बघा बरं, आता मी भोपळा किसून घेतलेला आहे, पण त्याचं पाणी बघा आता किती काळं आलेलं आहे. त्यामुळे पाण्यात भोपळा किसून घ्यायचा आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून काढायचा. आता आपण कढई ठेवू गॅसवर आणि आपल्या खायचे पोह्याचे चमचे असतात ना, ते 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेले आहे मी. तर आता हा दुधी भोपळ्याचा अंदाज साधारण 3 वाटे आहे. तर मंडळी एकदम असं म्हणजे स्वच्छ धुवून घेतला आणि घट्ट पिळून घेतला आहे पाण्यामध्ये. पाणी जास्त जाऊन द्यायचं नाही भोपळ्यामध्ये, कारण आपण दुधात आणि साखरेतच हा भोपळा बनवणार आहोत. तर मंडळी पहा, मी सर्व भोपळा असा घट्ट पिळून कढईमध्ये टाकलेला आहे. असं छान प्रकारे आपण परतून घेऊया. असं एकदम छान परतलं ना की भोपळा खूप छान चवीला इतका सुंदर लागतो ना, म्हणजे असं न खाणारे सुद्धा भोपळ्याचा हलवा आवडीने खातील. आता आपण जवळजवळ 3 वाट्या भोपळ्याचा किस होता ना, तर मी 2 वाट्या दूध टाकून घेतलेले बघा त्याच्यामध्ये. आणि असं म्हणजे इतकं त्या दुधातच आपण भोपळा शिजवून घेणार आहोत. कारण कसं भोपळा जर दुधात शिजला ना एकदम मऊ आणि छान होतं आणि चव तर इतकी अप्रतिम लागते ना का खाल्ल्यावर कोणी बोलणारच नाही का हा भोपळ्याचा हलवा खाल्लेला आहे आपण. आणि ज्या आपल्या मुलांना आवडत नाही किंवा मोठ्या माणसांना दुधी भोपळा आवडत नाही, भोपळा हा शरीराला किती पौष्टिक आहे. मग आता कुठून ना कसं पोटामध्ये गेला पाहिजे असा विचार करून आपण हा हलवा बनवायचा. हलवा म्हटलं का सर्वजण आवडीने खातात, पण हा आवडीने खायचं म्हणजे कुणाला असं खाल्ल्यानंतर समजणार सुद्धा नाही का हा आपण दुधीचा हलवा बनवलेला आहे. तर मंडळी पहा, मी आता दूध वगैरे टाकून घेतलं, झाकण ठेवून 5 मिनिटं वाफवून घेतलं. आता आपण जो खवा घेतलाय ना तो असं छानपैकी किसून टाकायचा. तो किसून टाकला ना की एकदम म्हणजे असं असं जाडसर राहत नाही, एकदम असं छान मऊ होतो. पहा आता मी खवा टाकलाय त्याच्यामध्ये, आता ड्रायफ्रूट टाकून घेतले. असं छानपैकी जसं अधून मधून परतत राहायचं. आता मी साखर टाकून घेणार आहे. 3 वाट्या भोपळ्याचा किस होता तर 2 वाट्या साखर टाकली मी. आता हे म्हणजे असं प्रमाणात सेट केलं ना तर खूप छान भोपळा होतो आणि हलवा तर इतका सुंदर लागतो काय सांगू. तर मंडळी तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. पहा बरं मंडळी, आता असं छानपैकी हलवा आपण असा परतून घेणार आहोत. आता मी वेलची पूड, थोडंसं मीठ, गोडाचा पदार्थ असला तरी मीठ टाकावंच लागतं, कारण म्हणजे पदार्थाला चव रुचकर लागते त्यामुळे. आता बघा बरं मी किती टाकलंय, छानपैकी सर्व आपण हलवून घेतलं. आता सर्व एकजीव करून घेणार आहे. आता हे पहा, असं दूध आणि पाणी, साखर टाकल्यानंतर भोपळ्याला पाणी सुटतं, अजिबात घाबरायचं नाही, खूप छान होऊन जातं. असं 10 मिनिटं आपण अधूनमधून परतून घेतलं ना तर असं दूध आणि साखर एकत्र असं एकजीव होतं. पहा आता अशा प्रकारे भोपळा हलवलेला म्हणजे एकदम घट्टसर झालेला आहे आणि हा भोपळा एकदम सुंदर लागणार आहे. पहा मंडळी, असा झाला पाहिजे. चला तर आपण काढून घेऊ, सर्व करू छानपैकी.
पहा बरं मंडळी, किती छान झाला आपला दुधी भोपळ्याचा हलवा. हा हलवा पौष्टिक सुद्धा आहे आणि खूप सुंदर, चवीला खूप सुंदर लागतो. तर मंडळी, हा हलवा एकदम म्हणजे दुधी भोपळ्याचे किती फायदे आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे, सांगण्याची गरज नाही. पण मला तरी वाटतं का हा दुधी भोपळ्याचा हलवा प्रत्येकाने आवर्जून करावा घरामध्ये, कारण त्याची चव आणि पौष्टिक असल्यामुळे खूप छान लागतो. हा दुधी भोपळ्याचा हलवा इतका सुंदर लागतो का म्हणजे अगदी ज्यांना आवडत नाही ते न आवडणारे नाक मुरडतात ना, तसे माणसंसुद्धा हा भोपळ्याचा हलवा खातील, नक्कीच खातील. तर मंडळी, व्हिडिओ थोडा जरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.